इंग्रज राजवटीत बांधलेले हे धरण आहे पर्यटनाचा केंद्रबिंदू. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात प्रवरा नदीवर इंग्रज राजवटीत बांधलेले भंडारदरा हे धरण राज्यातील इतर जुन्या धरणांपैकी एक आहे. या धरणाचा परिसर निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे. अनेक धबधबे, डोंगरकडे, जलाशय, हिरवीगार झाडे, थंड आणि शुद्ध हवा हे येथील मूळच्या सौंदर्यात भर टाकतात. ब्रिटिश काळात 1910च्या दरम्यान या धरणाच्या बांधकामास सुरुवात झाली आणि 1926 मध्ये ते बांधून पूर्ण झाले. धरणाची दगडी भिंत ही 270 फूट उंचीची आहे. धरणातून पाणी सोडताना निर्माण झालेला अम्ब्रेला फॉल हा भंडारदऱ्याचे मुख्य आकर्षण आहे. भंडारदरा धरण व परिसरातील निसर्ग सौंदर्य हे महाराष्ट्रातील पर्यटनाचा केंद्रबिंदू आहे. येथे महाराष्ट्रासह देशभरातून पर्यटक दाखल होत असतात. भंडारदरा येथे अनेक नयनरम्य स्थळे आहेत. भंडारदरा धरणाचे मूळ नाव हे विल्सन डॅम असून त्याच्या जलाशयास आर्थर लेक असे म्हणले जाते. प्रवरा नदीचा उगम हा जवळच्या रतनगडावर झालेला आहे. प्रवरा नदीच्या पाण्याला अमृतासारखे मानले जाते, म्हणून या नदीला अमृतवाहिनी असे म्हटले जाते. पावसाळा सुरू झाल्यावर भंडारदऱ्यामधील वसुंधरा, बाहुबली, रंधा व सम्राट रिव्हर्स हे धबधबे पर्यटकांना आकर्षित करतात. तुम्ही भंडारदऱ्याला भेट दिली आहे का? कमेंट करून नक्की सांगा आणि नगरच्या अशाच ऐतिहासिक माहितीसाठी I love नगरच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.